नमस्कार, Om bhaktinaadमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिवरात्रीच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा. मी आज शिवरात्रीनिमित्त पंचाक्षरी मंत्र म्हणत आहे. जर आवडलं तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय मंत्र मनी ठसला. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय मंत्र मनी ठसला. चहुवेदाच्या शुद्ध सागरा मंथनी सापडला. दयाळा मंत्र मनी ठसला, दयाळा मंत्र मनी ठसला. बीज मंत्र हा नमः शिवाय आपुलासा केला. बीज मंत्र हा नमः शिवाय आपुलासा केला. सदा जपे जो प्रेम भक्तीने, सदा जपे जो प्रेम भक्तीने, भवसागर तरला. दयाळा मंत्र मनी ठसला, दयाळा मंत्र मनी ठसला. आधी व्याधी पळती भिवोनी म्हणती काळ आला. आधी व्याधी पळती भिवोनी म्हणती काळ आला. पाहुनी ऐशा शिवभक्ताला, पाहुनी ऐशा शिवभक्ताला, यमही थरथरला. दयाळा मंत्र मनी ठसला, दयाळा मंत्र मनी ठसला. काय वर्णू मी महिमा त्याची, शिव शिव जो वदला. काय वर्णू मी महिमा त्याची, शिव शिव जो वदला. शुद्ध रूपाने जणू शिवशंकर, शुद्ध रूपाने जणू शिवशंकर, हृदयामध्ये शिरला. दयाळा मंत्र मनी ठसला, दयाळा मंत्र मनी ठसला. हृदय काशी शिवभक्तीमध्ये प्रकाश लखलखला. हृदय काशी शिवभक्तीमध्ये प्रकाश लखलखला. पाहे जीव त्या प्रकाश योगे, पाहे जीव त्या प्रकाश योगे, सर्व खलू वदला. दयाळा मंत्र मनी ठसला, दयाळा मंत्र मनी ठसला. नमः शिवाय सतता भासे सर्व उपाधीला. नमः शिवाय सतता भासे सर्व उपाधीला. त्याजुनी पावला जीव अनादी, त्याजुनी पावला जीव अनादी सोहम वृत्तीला। दयाळा मंत्र मनी ठसला दयाळा मंत्र मनी ठसला। सोहम ज्योती नाम शिवाचे आत्मात विरमला। सोहम ज्योती नाम शिवाचे आत्मात विरमला। म्हणून जपा तुम्ही शिव नमः शिवाय म्हणून जपा तुम्ही नमः शिवाय सांगे जगताला। दयाळा मंत्र मनी ठसला दयाळा मंत्र मनी ठसला। नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र मनी ठसला। नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र मनी ठसला। चौवेदाच्या शुद्ध सागरा मंथनी सापडला। दयाळा मंत्र मनी ठसला दयाळा मंत्र मनी ठसला।
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असाल तर तुमचे खूप खूप आभार. जर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये आणि परिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर आम्ही मिळू तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय.